महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनच्या वतीने माथाडी नेते नरेंद्र पाटील व आमदार शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमधील माथाडी व व्यापारी वर्गाच्या विविध प्रश्नांसंदर्भात चर्चा करण्यासाठी व्यापारी असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांची माथाडी भवन येथे बैठक घेण्यात आली. या बैठकीत कोल्ड स्टोरेजमध्ये अनधिकृत व्यवसाय केला जात आहे तो थांबविणे, माथाडी कामगारांच्या मुलांना माथाडी मंडळाच्या कार्यालयीन सेवेत घेणे, सल्लागार समिती व माथाडी बोर्डाची पुनर्रचना करणे या व व्यापारी आणि माथाडी कामगारांच्या इतर न्याय प्रश्नांची सोडवणूक करण्याकडे राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी व्यापारी व माथाडी बचाव कृती समितीची स्थापना करून कृती समितीच्या माध्यमातून शासनाने न्याय प्रश्नांची सोडवणूक करण्याकडे दुर्लक्ष केल्यास विधायक मार्गाने तीव्र आंदोलन करण्याची भूमिका व्यापारी व माथाडी बचाव कृती समितीच्या माध्यमातून घेतली जाईल असा निर्णय घेण्यात आला. या बैठकीस माथाडी नेते नरेंद्र पाटील, आमदार शशिकांत शिंदे, पाचही मार्केटचे व्यापारी, माथाडी कामगार व व्यापारी प्रतिनिधी उपस्थित होते. पाहुयात या रिपोर्टमध्ये.
आज navimumbai माथाडी भवनमध्ये या ठिकाणी माथाडी कामगार आणि पाचही APMC मार्केटच्या प्रमुख व्यापारी असोसिएशनची बैठक झाली. राज्य सरकारकडनं एकंदरच माथाडी कामगारांच्या संदर्भामधले वेगवेगळी धोरणं या ठिकाणी राबवले जातात, जे खऱ्या माथाडी कामगारांच्या विरोधातले आहेत. त्याचबरोबर काही पणन विभागाकडनंही बाजार समितीमध्ये वर्षानुवर्षे काम करणाऱ्या व्यापाऱ्यांना या पद्धतीनं ताकद मिळाली पाहिजे, ती न देता गैरकानूनी काम करणाऱ्या व्यापाऱ्यांना ताकद दिली जाते. ही सगळीच गोष्ट आम्ही एकत्रपणे चर्चा करून लवकरच आमची एक कृती समिती माथाडी आणि व्यापाऱ्यांची निर्माण होईल आणि या कृती समितीच्याकडनं आम्ही सर्वप्रथम राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आणि अजितदादा पवार मुख्यमंत्री, कामगार मंत्री आणि पणन मंत्री यांची संयुक्त बैठकीला मागणी करू. जर बैठक झाली तर ठीक आहे, चर्चा झाली तर ठीक आहे, नाहीतर आम्ही या ठिकाणी आंदोलन टप्प्याटप्प्यामध्ये आंदोलन त्या ठिकाणी नक्कीच करू.
पण यापूर्वी पण या गोष्टीवर बऱ्याच बैठक झाली आहे, तो का म्हणजे हे का नाही मार्ग का नाही निघतात?
काय झालं, एकतर आमच्या व्यापाऱ्यांमध्ये आणि आमच्या सगळ्या लोकांमध्ये एकी नसल्यामुळे हा प्रकार आहे आणि प्रत्येकाला सरकार कोण आहे, कोण चालवतं तशा प्रकारचं धोरण असतं. तसं मागच्या वेळेलाही अशी अडचणी आल्या होत्या, पण त्यावेळेला काही व्यापाऱ्यांनी आणि काही कामगारांनी त्या ठिकाणी आंदोलन करण्यास नकार दिला. आता सरकार वेगळं आहे, त्याच्यामुळे यदाकदाचित आता लोकांची भूमिका आंदोलनाची होईलच, पण आंदोलनामधून व्यापारी आणि माथाडी कामगारांना न्याय मिळावा हीच अपेक्षा आहे.
पण तुम्ही हे सरकारमध्ये एक घटक आहेत, तो तुम्हाला काय वाटतं, म्हणजे हा निर्णय तुम्ही वारंवार प्रश्न उपस्थित केला, बैठक पण झाली, वर्षा बंगलापासून सगळ्यावर बैठक पण झाली, का निर्णय लागला?
मलाच कळायला मागत नाही. मुख्यमंत्री या राज्याचे प्रमुख आहेत, दोन उपमुख्यमंत्री आहेत. आम्ही एका काळात देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली काम केलेलं आहे. मुख्यमंत्री म्हणून ते यांनी माथाडींचे प्रश्न समजून गेलेले आहेत. आम्ही अजितदादा पवारांच्या पण नेतृत्वाखाली काम केलेलं आहे. आज एकनाथ शिंदे पण सातारचे आहेत, त्यांनाही माथाडी कामगारांचं प्रकरण सगळी माहिती आहे. अशा परिस्थितीमध्ये तिघही माथाड्यांच्या विषयावरती का गांभीर्याने पाहत नाही हे प्रश्न मलाच पडलेला आहे. परंतु माझी एकनिष्ठता पहिली माझ्या माथाडी कामगार, जो माझ्या वडिलांच्या युनियनचा आहे, अण्णासाहेबांची चळवळ आहे आणि व्यापारी, कारण हेच व्यापारी आमच्या माथाडी कामगारांना रोजगार देतात. आम्हाला कुठलं सरकार रोजगार देत नाहीये. आम्हाला सरकार यदाकदाचित सिडकोमधून घरं देतात. रोजगार कोण देतो तर व्यापारी देतो. आणि जर व्यापारच टिकला नाही तर माथाडी कामगारला कोणी विचारणार नाही. आणि म्हणून आम्ही व्यापारी आणि माथाडी संयुक्तपणे आमच्या विषय, आमच्या मागण्या आणि आमचं आंदोलन हे निश्चित करण्यासाठी आज आमची बैठक होती.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी APMC न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.